तर नमस्कार सगळ्यांना. आता वाजले ते बघा संध्याकाळ, म्हणजे संध्याकाळच्या 5 वाजले त्या. तर आम्ही रोज ह्या टायमाला नुसते असे चक्कर मारायला जात असतो, लय काही लांब जात ना. तर तसेच चक्कर मारायला चाललो तर तिकडं आहे ती बदाम. बदाम आम्हाला सगळ्यांनाच आवडते, मला, शिवानीला, खुशीला. फोडून खायची बदाम बरं का, तसली काजू बदामातली बदाम नाही. तर
मम्मा कुशाला लाव घेते टीका लावू नाही.
बरं का बघा, शिवानी रेडी आहे, मी पण रेडी आहे. आणि खुशी काय नको म्हणते वाटतं, जाऊ दे तिला बदाम नाही खायचा. आपण आपण बदाम खाऊया, आपण गोळा करूया मस्तपैकी.
टीका लावायचा तिला.
आम्ही बदाम गोळा करणार आहोत, घरी आणणार आहोत आणि फोडून खाणार आहोत. चला बघा बघा ह्या बहिणी बहिणीची माया बघा.
हलायचं नाही.
लागतोय का टिक्का लावायला? गन पावडर केलंय का नाही? बारक्या बारक्या बहिणीचं मोठ्या बहिणीने गन पावडर.
बघ तुझ्या डोळ्यात डोळ्यात बघ.
दीदी कोण दिसलं तुला डोळ्यात?
देतच नाही डोळ्यात. तिथं बघू डोळ्यात. हो तिथं काय दाखवून दिसते.
कोण दिसलं दीदीच्या डोळ्यात? कोण दिसलं तुला? ही अशी करते येडं गेलं पळून.
स्वतः दिसते.
चल जाऊ दे तिला, जाऊ दे, आपण इथंच ठेवू, आपण जाऊ.
बदाम नाही खायची तिला. मी टीका ठेवून येते.
हां आपण जाऊ. तर चला आम्ही निघालो मस्तपैकी बदाम गोळा करायला. आम्ही तिघी पण हाव आणि तिथं दोघी जणी आहेत, त्या आत्या आणि आत्याची मैत्रीण.
मी पण. ओय.
आजी आजी चोरट्यानं आपण काय चोरून आणायला होय?
सोडत्यानं.
ती झाडाखाली पडलेली आहे, ती पाखराने खाऊन खाऊन ते आणायचे, ते गोळा करून. तशी बी अशीच पडून आहे ती, मग त्यापेक्षा आम्ही गोळा करून आणतो.
सोडत्यानं.
असं दे, आम्ही चोरट्यानं ना, तू बदाम खायचं नाही.
सोडत्यानं. आम्ही
आलं बदामाचं ठिकाण आलं. ही सगळी बदामच आहे ती बघा. असली बदाम शिवानी आता फोडून खाणार आहे का नाही शिवानी?
धरा. खुशा धर, पिशवीत टाक.
घरनं पिशवी सुद्धा घेतली, तयारीनं आले ते.
दिसतं, दिसतं, ते कसं मला बदाम आलं. कुठली बदाम काय घेत नाही.
पटा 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 गोरा गोळा.
पाला राहिला हे पाला जळून गेला मोठा मोठा.
ए, कोणतरी या की आम्हाला मदत करायला.
लय पाला पडला होता ना, ते काय जाळला. त्या दिवशी आपण आला तर किती पाला होता, पाल्यातच होतं सगळं.
काय आहे, कोण कुठं या की पिशवी धरा.
हं धरा हे चालू आहे असं धरा. अहो कॅमेरापासून बोट काढा. काय धरती काय करती?
हो पटा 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 लवकर पिशवी गच्च भरा.
आणि गट्टू बदाम. मी बाबा जय जय बोल ना बाबा. ए मग,
किती भरल्या पिशव्या? कुशा गाणं म्हण कुशा. नाही कुशा म्हणते. कुशा ती गाणं नव कुठलं गाणं म्हणत होती? हा इकडं बघू बघू इकडं कुशा.
कुठून गेली? कुशा म्हणजे अगं गाणं.
खोटा नाही पाहिजे.
चला आलाव घरी बघा मस्तपैकी. इथं मी वंजळी तेवढी आणली ती आणि इथं पिशवी भरून, तेवढी पिशवी काय ह्यांना कमी पडली, त्यामुळं आम्ही अजून बदाम गोळा केली इथं. हां, बदाम फोडू या की बदाम फोडू, लय आवडते ती बदाम. तर चला आपण बदाम आता फोडून खाऊया मस्तपैकी. तर बघा एवढी बदाम वटीतली एवढी आहे ती पाटी भरली आणि अजून पिशवीत आहे.
वाटीतलं घेतलंय.
ये आवा. चला किती फोडायचं?
नंबर
हम्म? लांब भडक
दय दय.
दय लय म्हणायचं का?
मोठी वाटी आणू का?
आण.
मोठी वाटी आणते. हो का बदाम एवढी पाटी भर राहते आणि इकडं आणि पिशवी एक आहे.
थांबा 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 थांबा,
थांबा थांबा, मी तुम्हाला दाखवते, थांबा. काय?
चालू आहे चालू आहे, बदाम फोडायला चालू आहे.
बघितलं बघितलं.
थांबा आत्या.
ए मम्मा मम्मा,
हो
माईक दी की.
तुला आताच नाही बाबा.
एवढा खुश आहे, एवढा सगळं जमा केलं का मग?
ही लेकरं काय करायला लागले ते?
मी पण थोडं फोडलंय बर का, पण त्या का मी पण थोडं फोडलं, पण असं अक्का अक्का फोडलं नाही मी.
होय वतू नको. ही लेकरं काय करायला लागले ती?
मी
फोडलं का लगी घ्यायला लागले ती. मग साठत काय नाही आणि खाल्लेलं किती बदाम आहे ती काय ती खाल्ल्यावर संपून जाते.
हा.
मग संपवायचं तर आहेच आपल्याला.
आपण ही झाल्यावर खायचं, वाटून घ्यायचं. <laughs> व्हिडिओ चालायचं, व्हिडिओ चालू.
बंद कर.